होय रे. ए, थांब ना रे. होय रे बाबू, तो नाव काय?
हा? माझं नाव प्रदीप.
पूर्ण नाव सांग ना.
पूर्ण नाव प्रदीप तुळशीराम मनमोठे.
राहणार?
राहणार नाही माहित मला.
ताकतोडा.
ताकतोडा.
तालुका?
तालुका.
सेनगाव.
सेनगाव.
आणि जिल्हा?
जिल्हा परिषद.
जिल्हा हिंगोली.
जिल्हा हिंगोली.
शाळेचं नाव काय?
शाळेचं नाव
प्राथमिक शाळा ताकतोडा.
ताकतोडा.
पण तू रोज काऊन नाही जात पण शाळेत? रोज जायचं ना शाळेत?
रोज का मग दुखते.
काय दुखते?
मग ताप येते ना.
रोज का का का?
सर्दी झाली आता मला.
हो का? आणि रोज काय दुखते बा समजा?
रोज का? रोज सर्दी येते ना.
रोज सर्दी येते का? मग रोज सर्दी येते? का शाळेत जायच्या अगोदरची येते सर्दी?
हो ना.
शाळेत जायच्या अगोदर? मग शाळेतून समजा शाळेत समजा ज्या दिवशी घरी राहिला त्या दिवशी सर्दी जाते का?
नाही.
नाही जात? किती दिवसापासून बरं असं येतो?
मग का?
हं?
दोन.
2 दिवसापासून का? अरे बापरे. बरं, समजा शाळेतून समजा शाळेत जाता जाता तुझ्या हातातलं दप्तर घेतलं आणि घरी थांबवलं, तर त्या दिवशी अंगात म्हणजे समजा तुला ताप आली ना तर सर्दी आली समजा, हो, तर त्या दिवशी हातातलं दप्तर घेतलं की थांबते काय की?
हो.
थांबत असेल नाही आता मला. थांबते का? तू थांबते का सर्दी? बा समजा शाळेत जाता जाता तुला सर्दी आलेली आणि हातातलं दप्तर घेतलं ना, आजच्या दिवस राय घरी म्हातारा म्हणलं समजा तू, तर थांबते का?
नाही.
नाही थांबत ना? मग त्या दिवशी घरीच राहायला लागते का शाळेत जायला लागते?
शाळेत जायला लागते पण.
शाळेत पण रेग्युलर नसतो जात तू? जात जाईन रेग्युलर शाळेत. तुला मास्तर, तुला भीती वाटते का कशाची शाळेत?
नाही.
कशाचीच नाही का? का मास्तर मारतात?
नाही, मग लेकरं मारतात शाळेत.
शाळेत लेकरं मारतात का? कोणती इथं?
ते मोठे लेकरं मारतात.
अरे मोठे लेकराच्या वाटीत नाही जायचं, आपलं आपण काम करायचं, आपला आपण अभ्यास करायचा.
ते मी वाटे नाही जात, तेच मारतात मला हटकूनच.
असं का? हटकून मारतात? मग त्याचं नाव सरला सांगायचं बरं का?
सरला भीती सांगा.
त्याला सांगायचं, तुझ्या सरला सांगायचं त्याचं नाव. पण रेग्युलर शाळेत जाय.
हो.
तुला मोठं व्हायचं नाही का?
काय?
केवढं व्हायचं? काय बनायचं मोठ्यापणी?
मोठ्यापणी का? मोठ्यापणी इंजिनियर.
इंजिनियर व्हायचं. मग इंजिनियर व्हायचं म्हण तू, आणि जर शाळेत नाही गेला तर मग कसा होशील इंजिनियर, सांग बरं तू.
शाळेत माझे पप्पा शिकवतात ना घरी.
शिकवतात का? तुझ्या पप्पाचं नाव काय?
तुळशीराम.
रोज शिकवतात?
हो.
मग तुझ्या ध्यानात बसते का?
हो.
बरं, शाळेतलं ध्यानात बसते का घरी पप्पा शिकवतात ते ध्यानात बसते?
पप्पाला.
पप्पा तुझे हुशार आहेत.
हा ना.
पहिल्यापासून हुशार आहे तुझे पप्पा. मग शाळेत तेवढं शिकवतात का व्यवस्थित?
हो.
बरं, पप्पानं काय काय शिकवलं तुला?
पप्पानं का? समजा.
समजा काय काय?
एक दोन, ABCD.
हां.
गणित.
गणित पण शिकवतात? सगळं शिकवतात का? पाडेगिडे येतात का तुला?
पाडे का?
नाहीत का?
पाडे येतात पण उलू उलू तुटते.
उलू उलू तुटते का? मग पप्पाला म्हणायचं ना, मग अभ्यास घेत जा म्हणून. ते पप्पा लय हुशार आहेत, तुला सगळं सांगतात. सगळं सांगतात पप्पा ते.
मला माहित आहे.
हां.
त्यानं मला लहानपणी सांगितलं होतं ना ते शिकेलेत म्हणून.
हो ना.
त्यानं 12वी का कितवी तरी पास करेल.
अरे ते लय शिकेल, मला नाही सांगता येणार, पण लय हुशार आहे ते. ते त्याच्या टायमात तुझ्या वयात होते का, ते लय शाळेत हुशार होते, माहिती आहे का तुला? तसं हुशार होईना तुझ्या पप्पा वाणी तू.
तसं होतं ना मग.
कवा तू म्हण, तू मला कवा कवा दुखते मान, मग काय? हो, आणि मोठं झाल्यावर इंजिनियर व्हायचं ना तुला?
हो.
चांगला इंजिनियर होशील ना जर तू आता आज रोजीपासून मेहनत करशील तर.
घरी शिकवतात ना पप्पा दुखायला की.
असं का? आणि मग समजा दुखायला नाही तर मग शाळेत सर लोक शिकवतात नाहीत काय?
शिकवतात.
शिकवतात का? तू ध्यान देत असतो का पण नक्की?
हो.
कोणते सर येतो तुला शिकवणारे?
मला मोरे सर.
हेडमास्टर कोणते सर आहे तुला?
हेड का?
हं?
हेड कोणते?
नाही, हेडमास्टर नाहीत, पण रोज सर शिकवणारे कोणते आहेत तुला?
रोज का?
हं?
मोरे सर.
मोरे सर का? शिकवतात का पद्धतशीर?
हो.
ते ध्यानात बसते का? रोज काय काय शिकवतात ते?
रोज का?
हं?
रोज ते कालचं शिकवलेलं.
असं का? तेच तर म्हणायला लागलं. तू अभ्यास करत जा बरं.
हो.
तू या बोलण्यावरून आणि मी त्या याच्यावरून मला ते वाटायला लागलं की तुला फक्त जराशी आत्मविश्वास देण्याची गरज आहे. तू व्यवस्थित हो का?
गणित लिहिता यायला ना.
लिहून नाही, सगळ्या गोष्टी पाहायच्या, वाचून पण पाहायचं, लिहून पण पाहायचं, बोलून पण पाहायचं. ज्या गोष्टी नाही आल्या त्या सतत विचारायच्या. सर थोडी ना, सरला तू जर विचारली एखादी गोष्ट, सर थोडी म्हणणार आहे तुला की बा हीच गोष्ट मला परत परत काऊन विचारायला लागला म्हणून. ते जोपर्यंत तुला येणार नाही तोपर्यंत सर तुला सांगतात, पण तुम्ही विचारा सरला, सरला विचारा. सर 100% तुमची मदत करणार. सर कशासाठी येतं? तुमच्यासाठी शिकवायचं आहे. मग कसा म्हणला तू? तुम्हाला शिकवण्यासाठी सरची नेमणूक झालेली आहे तिथं. तुम्ही जर विचारणार नाही, आता प्रत्येक मुलाकडं सर ध्यान नाहीत ना देऊ शकत. तुमचं काम आहे सरला त्या गोष्टी विचारायचं व्यवस्थित. आता रोज शाळेत जाशील ना पण?
हो.
रेग्युलर शाळेत जाय बरं का.
हो.
रेग्युलर शाळेत जायचं, रेग्युलर.
मी आज शाळेत जाणार होतो, पण मग कपडे नाही सापडले शाळेत.
आणि हे कोणते कपडे आहेत तुझ्या अंगातले?
स्काउटचे आहेत ना.
स्काउटचे आहेत का? म्हणजे शाळेतला युनिफॉर्म वेगळा आहे का? शाळेत सर बोलतात का? जर समजा हे जर शाळेतला युनिफॉर्म नाही घालून सर बोलतात का?
हो ना.
असं काय? मग आता का आज मग सुट्टीच मारली का?
हो ना, आज जायचं होतं पण मला.
जायचं होतं का तुला? सुट्टी मारली?
सर्दी झाली.
हो ना.
मग आता सर उद्या बोलतील ना रे तुला?
हो का?
हं?
सर्दी.
सर बोलतील ना उद्या, तू काहून नाही आला काल म्हणून, मग काय सांगशील सरला?
मी का?
हं?
मी म्हणतो की मग दुखू लागलं.
काय?
सर्दी आलती.
सर्दी आलती का? आता तर वाटत ना तुला तेवढी काय सर्दी? हं?
आता वाटत नाही.
पण असे कारण लावू नको, पण उद्यापासून रेग्युलर शाळेत जाय बरं का.
हो.
आणि नाही गेलात मग? मग काय करायचं मला सांग. नाही गेला तर मग काय करायचं?
उद्या ना, उद्या जातो ना.
हं. उद्यापासून रोज जायचं.
हो.
उद्यापासून रोज जायचं.
उद्यापासून तुमच्या दारूनच जातो आणि तुमच्या दारूनच घरी जातो.
बरं, तसं कर, काय विषय नाही, पण रोज गेला पाहिजे शाळेत.
हो.
नक्की?
हो.
चालते. आणि जर समजा जर मग एखाद्या दिवशी समजा सुट्टी गिट्टी मारू नको बरं का.
हो.
हां, कधीच नाही मारायची सुट्टी, रेग्युलर जायचं. रविवारी घरी नाही मात्र, नाही तर रविवारी शाळा बंद असते, तुला माहिती आहे ना?
हो.
माहिती आहे ना? हं, तेच म्हणायला लागलो. चालते मग आता आज घरी आहेस तर मग अभ्यास गिभ्यास कर, एन्जॉय कर, आज खेळ मस्त, दन खेळ बरं का. आज घरी राह, पण उद्यापासून रेग्युलर शाळेत जाय, हं?
हो.
चालते?
जातो.
जाय, जाय मग.
आता?
हां, घरी तर जाय ना मग आता.
घरी नाही.
हां?
मग जातो मग.
मग जातो का? बरं, ठीक, चालते.
दारू पितो म्हणून नाही ते.
नाही.
<laughs>